नमस्कार शेतकरी मित्रांनो पुनसेचे एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग आपण आप व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवक आलेली सातशे पन्नास क्विंटल कमीत कमी दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल बघा तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी आवक आलेली एकसष्ट क्विंटल कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे ए के एच फोर स्टेपल बघा तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेले सत्तर क्विंटल कमीत कमी दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल